उद्या दत्तात्रय भरणे यांनी जरी पक्ष सोडला तरी राष्ट्रवादीला फरक पडत नाही, अशा शब्दात भरणे यांनी राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी युती करण्याकरता महायुतीची तयारी आहे, परंतु ऐनवेळी युती फिसकटली तर स्वबळाची तयारी ठेवा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या असल्याचं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. माजी आमदार संजय शिंदे यांच्या निमगाव येथील फार्म हाऊसवर ग्रामीणची बैठक घेतल्यानंतर राज्याचे कृषीमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापुरातील शासकीय विश्रामगृहावर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेतल्याचं सांगत सर्वांनी एकत्रित येऊन निवडणुकीचं नियोजन करावं. राज्यातील तीन पक्षांचं सरकार हे या निवडणुकीत महायुतीतून लढण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, परंतु ऐनवेळी जर युती नाही झाली तर एकशे दोन जागांवर आपली तयारी ठेवावी अशा सूचना केल्याचं त्यांनी सांगितलं.
आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी ज्या सूचना केलेल्या त्या सर्वांच्या सूचनेची नोंद घेऊन आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे आम्ही हा अहवाल देऊन या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. आम्ही जरी महायुतीमध्ये आज तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की महायुतीमध्ये ही निवडणूक एकत्र लढवायची, परंतु शेवटी पक्षाचे निर्णय घेणारे, शेवटी इथल्या कार्यकर्त्यांची भावना स्वतंत्राची लढवायची काही भावना लोकांची भावना आहे, काही लोकांची महायुतीमध्ये लढवायची भूमिका आहे. परंतु निश्चित प्रकारे या सर्वांनी पक्षाच्या अध्यक्षांनी ठरवले की जे सव्वीस प्रभाग आहेत त्यामध्ये ज्या एकशे दोन जे जागा आहेत त्या सर्व जागावरती आपल्या उमेदवारांची चाचपणी आपण करायला ठरलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचं ठरवलेलं आहे. आज इथं बैठक संपन्न निश्चित प्रकारे झालेली आहे.
या पत्रकार परिषदेत चार माजी आमदार यांच्या संभाव्य भाजपा प्रवेशावर भरणे यांना प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यातल्या त्यात माजी आमदार राजन पाटील यांच्यावर प्रश्न विचारले गेले तेव्हा भरणे यांनी दत्तात्रय भरणे जरी पक्ष सोडून गेले तरी पक्षाला फरक पडत नाही, पक्षाची दुसरी यंत्रणा तयार असते असं सांगत अजून तरी कोणी पक्ष सोडून गेलेला नाहीये, त्यांचा दादांवर आणि दादांचा त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांचा जर गैरसमज झाला असेल तर तो दूर केला जाईल, भविष्यात पक्षामध्ये अनेक प्रवेश होणार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष एकसंघ आहे आणि राहणार असा दावा त्यांनी केला.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक जणांचा तुम्हाला नवीन भरणा दिसेल. आजच तुम्हाला मी सांगतो, आज बऱ्याच जणांचा प्रवेश केला, मी तुम्हाला आमचे अध्यक्ष तुम्हाला यादी ते देतील. त्यामुळं असं काही नाही, एखादा कार्यकर्ता जात असतो, येत असतो, मोठा येत असतो, बारका जात असतो, बारका येतो. जरी बारका मोठा म्हटलं तर आता खरं सांगतो की आता मी एक पाहिलं की आता मोठ्या कार्यकर्ता जरी गेला तर खालची टीम काय जागेवरची हलत नाही आणि खालची खरी ताकद ती खालच्या टीमची असते. खालच्या कार्यकर्ता तो खरा भरलेला असतो, तो कुठल्या तरी पक्षाशी विचारसरणीशी घट्ट असतो. तर निश्चित प्रकारे म्हणजे कुणी कुठल्याही पक्षामध्ये, मी काय एका राष्ट्रवादीचं म्हणत नाही किंवा शिंदे साहेब, भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटात म्हणत नाही, पक्ष इकडे तिकडे कुणी जरी गेला खालची टीम ही जागेवर असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महायुतीचं जे घटक आहेत, महायुती तुम्हाला भक्कमपणे समोर दिसेल. तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आम्हा आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कुणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाहीये, परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
या पत्रकार परिषदेत शहर अध्यक्ष संतोष पवार, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश नेते आनंद चंदनशिवे, किसन जाधव, नव्यानं प्रवेश केलेले चंद्रकांत दायमा, माजी नगरसेवक तौफिक शेख, युवा नेते नजीब शेख, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.